इकडे पावसाचा काय नियम नाही, कधी येईल आणि कधी जाईल. आता वातावरण एकदम मोकळं होतं आणि आता लगेच पाऊस. पावसात आपल्याला जागा बघावं लागेल कुठेतरी थांबायला. बरं, हा काय जास्त वेळ पाऊस चालेल असं बी नाही बरं का, येतो 5-10 मिनिटात गुडूप. चांगलं झालं नाही वाटतंय समोर आता. गुजरात, गुजरात जा रे. हे गुजरातून लोक चालत येतात शिर्डीला श्रावण महिन्यात. आपण नाशिकमध्ये होतो तिथं पण आपल्याला 100-150 पोरं भेटली होती जे चालत आलेले होते वलसाडवरून आणि शिर्डीला चाललेले. बरेच लोक चालत येतात तिकडे. त्र्यंबकेश्वर, नाशिक आणि नंतर शिर्डी. आता आलेलो आहोत नाशिकमधील रामशेज किल्ला. तो पाठीमागे दिसतोय हा आहे रामशेज किल्ला. हा जय आदिवासीचा बोर्ड लावलेला आहे आणि हा जो वरती आहे तो रामशेज किल्ला. आणि हा आहे पेठ धरमपूर रोड, जो नाशिकवरून गुजरातकडे जाण्यासाठी आहे, पेठकडे, पेठवरून गुजरातकडे जातो. आणि हा 10 ते 12 किलोमीटर अंतर असेल नाशिकवरून हा रामशेज किल्ला. काय नजारा आहे, इकडून डोंगर तिकडून डोंगर आणि एकदम ढगाळ वातावरण. आदिवासी एरिया आहे हा, पण प्रसन्न वातावरण आहे. पावसाळ्यात खरंच हे डोंगराळ भाग बघण्यासारखंच राहतात. आता हा डोंगर ट्रेकिंगसाठी कसला मस्त आहे स्पॉट. बोरगड संवर्धन राखीव क्षेत्र. बिबट्या वगैरे पण आहेत का इथं? बिबट्या दिसतंय का आपल्याला रोडवर? मग वाह क्या बात है. आता रामशेज पार केले, आता दुसरं गाव येणार ते उमरेड आणि नंतर पेठ. उमरेडमध्ये जर काही राहायची सोय झाली तर उमरेडमध्येच मुक्काम करणार आपण, नाहीतर मग पेठला जाणार. बघूया. असा जरा बरा रस्ता असला म्हणजे काय वाटत नाही. आणि काल जास्त रनिंग झाल्यामुळे एक तर पाय दुखत होते, थकवाच गेल्यासारखा वाटत नव्हता. आज असं वाटत होतं की आराम करावा दिवसभर, पण निघालो. म्हटलं बघू जिथपर्यंत जाऊ तिथपर्यंत जाऊ, नंतर आराम करू.
या. नमस्कार, आपण पोहोचलोय आता नाशिकच्या पुढं. रामसेज किल्ला पार केलाय आणि आता चाललोय पेठकडे, धरमपूर पेठ रस्त्याने. आणि हा माझ्या पाठीमागं आहे तो डोंगर, निसर्गरम्य वातावरण, घाट रस्ता खरंच खूप बघण्यासारखा आहे. 120च्या स्पीडने <laughs> नॅशनल हायवे 120चा स्पीड, काय मस्त वाटतंय माहिती आहे का. उतार लागलाय आणि गाडी जोरात पळते बघाटमध्ये. आणि हेच चढ चढताना इथवर फाटली होती.
घ्या तुम्ही.
घ्या ना, घ्या ना, नाही काही ना.
कळत नाहीये काय करू. <laughs> काल रात्री आपण इथं मुक्काम केला होता. हे आपलं टेंट, हे आपली तिकडे सगुणा लावलेली, कपडे वाळत घातलेले. आणि इथं महादेवाचं मंदिर आहे, पेट्रोल पंप आहे. इथले लोक खूप चांगले आहेत, त्यांनी खूप मदत केली आपल्याला. रात्री जेवण दिलं, सकाळी नाश्ता, गरम पाणी आंघोळीला. पण इथं सकाळपासून फुल पाऊस चालू आहे. तर पाऊस चालू असल्यामुळं जर आपल्याला हालायला पण जमाना येतं, तर मग आपण मी विचार केला की आज इथंच आराम करू. पण असं आहे की आता मुंबई आणि गुजरातमध्ये कंटिन्यू कालपासून पाऊस चालू आहे, तर जोरात पाऊस चालू आहे, तर पूर वगैरे येतो आहे. इथं पण सकाळपासून पाऊसच सुरू आहे नुसता. हे नाशिकमध्ये आहेत आपण.
कमराळेच्या पुढे रामशेज किल्ला आणि कमराळे आणि पेठच्या अलीकडे, पेठच्या अगोदर 20 किलोमीटर इथून पेठ आहे. हे महादेवाचं मंदिर आहे. आपण इथं टेंट लावलेला आहे, पण कळत नाही काय करावं. घरून पण फोन येत आहे की घरी ये रिटर्न, पण आता आपण तर ठरवले पूर्ण भारत यात्रा करायची. दिवस पाऊस चालू असल्यामुळे आपण इथं मंदिरात वास्तव्यास होतो, इथंच राहिलेलो आहेत आपण. काल पण इथंच मुक्काम केला आणि आज पण इथंच मुक्काम केला. इथले सगळे भाऊ आपले, त्यांनी आपल्याला खूप सहकार्य केलं. हे अनिल भाऊ यांनी सकाळी आपल्याला आंघोळीसाठी पाणी, नाश्ता वगैरे सोय केली आणि रात्री जेवणाची पण सोय केली. रात्री यांच्या इथं सप्ताह होता तर तिकडे जेवायला गेलो होतो. नाव सांगा तुमचं.
शरद गुळवे.
शरद गुगे, अनिल भाऊ, संदीप भाऊ, राम भाऊ, सागर भाऊ, सचिन,
संदीप, राम गावंडे, सचिन, योगेश,
योगेश भाऊ आणि हे सरपंच आपले, हां मेघराज भाऊ.
मेघराज, मेघराज, मेघराज सरपंच.
तर इथं आपण टेंट लावला होता आणि इथंच मुक्काम केला होता रात्री पण. आणि आज दिवसभर पाऊस चालू असल्यामुळे आपण काय इथून गेलो नाही, आराम केला दिवसभर. आणि इथंच आपण आज पण इथंच थांबणार आहोत आणि उद्या उठून आपण सकाळी लवकर निघणार आहे.